नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना शुभ सकाळ. तुमच्या सगळ्यांच्या खूप छान छान कमेंट येतात आणि बऱ्याच ताईंनी कमेंटमध्ये विचारले की ताई तुम्ही क्लासची फी किती घेता? तर क्लासची फी मी एक हजार रुपये घेते. मी मागे एक दोन व्हिडिओमध्ये पण सांगितले आणि एक तास शिकवते. जर दोन तास शिकायचं असेल तर मी दोन हजार रुपये महिन्याची क्लासची फी घेते. जर तुम्हाला कोणाला लावायचं असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती कॉल करा आणि तुम्ही मला भेटायला येऊ शकता. मग मी तुम्हाला डिटेलमध्ये सगळं सांगेन. तर किंवा कॉल केला तरी सगळं डिटेलमध्ये सांगेल तुम्हाला, काही टेन्शन घेऊ नका. तर मैत्रिणींनो, आता सकाळचे सव्वा नऊ वाजले तर आणि अगोदर नितीनने एक छोटासा व्हिडिओ बनवला, तो तर तुम्ही पाहिलाच, कारण त्याच्यामध्ये मी साडेचारला उठले, एक ब्लाऊज शिवलं, द्यायचं होतं साडी आणि ब्लाऊज, कारण आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार, तर साडी ब्लाऊज सकाळी द्यायचं होतं मला, आजचा गुरुवार आहे. आणि तुम्ही म्हणता ताई तुम्ही साडी का घातली, तर कारण मी रोज डेली साडी घालत नाही, मला बैठकीला जायचं असलं तरच मी साडी घालते. बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या होत्या की ताई तुम्ही बैठकीला कुठं जाता किंवा तुमच्या घरातले सगळेच जातात का? तर हो, आम्ही जातो बैठकीला. आणि बैठकीला कुठं जाते मी तर तुम्हाला ते पण सांगते. न्यू पनवेल, सुकापूर, भगतवाडी तिथं हॉल आहे, तर तिकडं बैठकीला जातो आम्ही. मुलं पण तिकडेच जातात, मी पण तिकडेच जाते, कारण आता एकच हॉल झालाय सगळ्यांसाठी. ज्या ताईंना प्रश्न पडले होते त्यांच्यासाठी हे सगळ्या गोष्टी सांगते, कारण बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या होत्या की ताई तुम्ही बैठकीला जाता का, मग बैठकीला कुठं जाता, तुमचा वार कोणता आहे. तर मी मंगळवारी सकाळी जाते, कारण आता सगळ्या लेडीजच्या बैठका सकाळीच झाल्या. आता मुलं आहेत ते पण मंगळवारी संध्याकाळी जातात. म्हणजे बऱ्याच ताईंना प्रश्न पडले होते म्हणून ह्या गोष्टी सांगते मी, नाहीतर ती काही सांगण्यासारखी गोष्ट नाहीये. आणि आता सकाळचे सव्वा नऊ वाजले तर मी सगळं आवरले आणि नितीन करतोय झाडांची साफसफाई, म्हणजे झाडांना पाणी वगैरे घालणं किंवा त्यांच्यावर जी धूळ बसलेली आहे तर त्याच्यावरती फवारणी वगैरे करतो. असा ते बाटलीला होल पाडले त्यांनी आणि फवारा मारल्यासारखा केला की जरा छान वाटतं, वातावरण पण घरातलं शुद्ध होतं. तर त्याची साफसफाई चालली आहे. आणि इकडं निखिल रेडी झालाय नाश्ता वगैरे करून, कारण त्याला जायचंय एक तारखेपासून कामाला जातोय. कारण बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या की ताई आणि तुमचा निखिल काय करतो, तुमचा नितीन काय करतो, तर नितीन घरीच असतो आणि निखिल आता एक तारखेपासून जातोय कामाला आणि शिकतोय पण तो बाहेरून शिकतोय, तेरावीला ऍडमिशन घेतलेलं आहे बाहेरून. आता तुम्हाला मी ते पण सांगते की मी साडी का घातली, तर तो जसं तुम्हाला मी बोललो मार्गशीर्ष महिना माझा काही उपवास नाहीये, पण आमच्या ज्या शेजारच्या ताई येतात तर त्या शिक्षिका येतात आणि त्यांना शाळेवर जातात, त्या त्यांचा उपवास असतो, त्या पूजा मांडतात. तर त्यांनी त्यांच्या सासूबाई येतात, म्हणजे त्या आई येतात, त्या रात्री सांगायला आल्या होत्या की अगं सकाळी तुझी ओटी भरायची आहे, ती सकाळीच सगळं पूजा करून जाणार आहे, असं त्या मला सांगायला आल्या होत्या. तर म्हटलं ठीक आहे, त्याच्यामुळे मग मी साडी घातली, कारण म्हटलं ऐन वेळेला जर आवाज दिला तर मग मग पुढं परत कधी चेंज करत बसणार ना, म्हणून मग मी सकाळीच साडी घालून घेतली.
तर तुम्हाला तिकडं पूजेला जाईल त्यावेळेस मी आमचे शेजारी पण दाखवते, कारण बऱ्याच ताईंना प्रश्न पडलेले असतात की ताई तुमचे शेजारी त्यांना त्रास नाही होत का, तुम्ही एवढं डे नाईट काम करता मग काही त्यांना त्रास नाही होत का. त्या ताईंनी मला बोलवलंय, त्या तरी थोडंसं अंतर आहे आमच्या रूमच्या आणि त्यांच्या रूमच्या मध्ये, पण इकडचे जे शेजारी येतं हे बघा इकडं इकडं फक्त आमची मध्ये फक्त मध्ये ग्रिलच आहे. हे बघा त्यांच्या गॅलरीमधली गाडी वगैरे दिसते, तर एवढंच आहे. आणि मध्ये फक्त ही भिंत आहे, ही देवाची जी भिंत आहे हीच भिंत आहे फक्त मध्ये. आणि त्यांच्या घरात आवाज जातो मोटरीचा वगैरे, पण त्या कधीच काही बोलत नाहीत. आणि आमच्या ज्या खाली राहतात तिसऱ्या फ्लोअरवर, तर मी चौथ्या फ्लोअरवर राहते, तर तिसऱ्या फ्लोअरवर ज्या ताई राहतात तर त्यांच्या पण घरामध्ये आवाज जातो मोटरीचा, पण त्या कधीच काही बोलत नाहीत. हा, कारण म्हणजे खूप चांगले शेजारी तर आम्हाला भेटलेत, ती समर्थ कृपा आहे आणि सगळे समजून घेतात, कारण त्यांना सगळ्याला वाटतं की ती कष्ट करते, म्हणजे तुझं तू कष्ट करते करून खातेस, म्हणजे जरी माझ्यामुळे त्यांना त्रास होत असेल तरी आजपर्यंत मला कधीच कोणी बोललं नाही. आणि ज्यावेळेस मी ब्लाऊजचं सीझन होतं, तुम्हाला दाखवलं मी लग्नाचे ब्लाऊज घेतलेले अर्जंट, तर त्यावेळेस तर एवढा त्रास होता, कंटिन्यू मी मशीनवर बसत होते, तर माझ्या शेजारी मला चहा आणून देत होते. ज्या आई मला चहा आणून देत होत्या त्यांना पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यांनीच मला आता बोलवलेलं आहे, तर दहा वाजता मला त्यांच्याकडे जायचंय किंवा ते आवाज द्यायला येतीलच, तुम्हाला दाखवतेच मी. आणि आपण जाऊ त्यांच्याकडे दर्शन घ्यायला, तर तुम्हाला मी दाखवते त्यांनी पूजा वगैरे कशी मांडली, कारण तुम्ही बऱ्याच ताई येता त्या गुरुवार धरत असतील मार्गशीर्ष महिन्यातले, तर तुम्हाला पण दर्शन घडन. ते गेल्यानंतर दाखवते. आणि आता नितीन काय करतोय तुम्हाला दाखवते. ते इकडे बघा नितीनचं काय चाललंय. नितीन आता पुसतोय लादी, जाम कामाचं बाळ आहे. काय रे नितीन? अय स्वच्छता अभियान,
हम्म.
अरे हाय बाय काहीतरी कर.
हाय बाय, सध्या कामामध्ये बिझी आहे.
हा सध्या कामामध्ये बिझी आहे. तर <clears throat> नितीन खूप गुणी बाळ आहे आमचा, खूप मदत करतो मला. आता लादी पुसतोय तो. आणि हे बघा त्यांनी सगळ्या झाडांना पाणी घातलंय, सगळ्या झाडावर पाणी मारलंय. हे आळू आहे, त्या आळूची मी पानं काढले होते अगोदर, एकदा आळूवड्या बनवल्यात आणि परत एवढे पानं आले. तर आता परत नितीन थोडे आणखी मोठे झाले की मग आपण परत आळूवडी बनवू. हा हा आणि आळूवडीचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तर तो तुमच्यासोबत शेअर करीन मी कशी बनवते आळूवडी ती.
हा.
हे बघा सगळ्या झाडांना त्यांनी पाणी घातलंय, सगळ्याला स्प्रे मारलाय. हे बघा हा मनी प्लांट आहे, त्याला पण मस्त स्प्रे मारलाय, त्याच्यामुळे जरा छान वाटतंय. आणि हे सगळं धुवून काढलंय त्यांनी गॅलरी वगैरे. अजून थोडं पाणी राहिले, टाकायचंय का पाणी रे?
नाही ना, झालं ओके.
हा आणि तिकडं काही झाडं येतं. निखिल निघाला तू? काय बोलत नाही मग युट्यूब फॅमिलीला?
लाईक करा, सबस्क्राईब करा.
एवढ्या हळूच आवाज तरी जाईन का?
लग्न नाही जमायचं तुझं.
<laughs> तुला पोरगी कोण देईन मग एवढ्या हळू बोलल्यावर? आ?
पोरीसाठी सबस्क्रायबर लाईक मागवतोय काय?
<laughs> आगाव. तर हे बघा, लादी पुसता पुसता ठेवली आणि दोघांची चालली मस्ती. आता ती लादी पुसायची पण राहिली. हे बघा, पोछा इथं आणून ठेवलाय आणि आता तो निघालाय.
आमचे शेठ चालले कामाला, त्याच्यामुळे थोडा
हा हा, एन्जॉय करतो काय त्याच्यासोबत दोघ जण.
एवढी मस्ती करायला भेटत नाही गेल्यावरती डायरेक्ट संध्याकाळी.
आणि संध्याकाळी आल्यावर बारा एक वाजेपर्यंत मस्ती.
मग थोडीशी मस्ती करतो आम्ही जाता जाता.
हम्म तू काय एवढं शांत आहे उभं राहिलस?
आता टाइम झालाय.
मी लाजाळू आहे ना.
हा, लाजळूचं झाड आहेस तू.
लाजाळू ते मुंगी बाळ आहे, ते
हो, लाजाळू. हा.
मी चालू चला.
लाजळूचं झाड असतो ना, त्याला हात लावला की कसा असा लागतो.
हम्म चला, तुम्ही तुमच्या कामाला लागा. हा आहे का?
नका.
लगेच कडी लावली होय. त्याचं काही राहिलं का? तो परत येतो माहितीये ना तुला?
मोबाईल चार्जर, पाण्याची बाटली,
पाणी
हा, विसरला. मी काय बोलले तुला? तो रोज आहे ना, रोज तुझा हा प्रॉब्लेम आहे.
बाकी काहीच नाही, पाणीच विसरतो.
दुपारी आला तरी जेवायला.
पाण्याची बाटली.
पाणी मला तहान लागतच नाही.
अरे बाबा, पाणी पिलं तरच चांगलं असतं, शरीर चांगलं राहतं.
हा,
पाणी जास्त प्यायला पाहिजे, मग स्किनचे प्रॉब्लेम होत नाही. तर कळलं? हा, मग स्वतःची स्वतः पाण्याची बाटली भरायची, घेऊन जायचं.
पहिले पाणी कमी झालं ना म्हणून.
ते जाऊ दे, आपण याला किती बाटल्या द्यायच्या?
<laughs>
एक एक बाटली काय
एक बाटली तिथंच राहिली.
तो आणतच नाही बाटल्या नेल्या की.
दुपारी आणतो ना सगळ्या, दुपारीच आणतो सगळ्या.
सगळ्या बाटल्या तूच हरवल्यात. एक डझन बाटल्या होत्या, सगळ्या तूच हरवल्या.
एक डझन.
हा, एक डझन बारा बाटल्या तू हरवल्यास. सांग.
शाळेच्या वेगळी गोष्ट आहे, आता तर सांग ना मोठं झालं.
शाळेचं नाही, आत मोठा झाला म्हणजे आता काय असं लगेच तू चार महिन्यामध्ये असा मोठा झाला का काय?
तसं म्हणजे आता बाटल्या हरायला मी का लहान मुले?
नाही नाही, तू गेला का तिकडेच ठेवून येतोस रे.
पण रिटर्न आणतो ना दुपारी.
नाही आणत आता, बघू. हा, आता ही नाही नाही, ही बाटली जाऊ दे.
एक आहे याच्यावर.
ही काय आहे? ही अशीच माझ्याची वगैरे बाटली ती.
हा, मग अशी दुसरी स्लाइसची बॉटल आहे
नाही नाही, ज्या आम्ही बारा बाटल्या घेतल्या होत्या बघ एकसारख्या, हा, त्या सगळ्या आहेत ना.
लाल. एक त्याला वर्ष झालं असं, दोन वर्ष.
मी पाणी पितो.
नाही नाही, दोन वर्ष नाही झालं, तुझ्या लक्षात नाही राहत. गेला का तिकडेच बाटली ठेवून येतो, कुठं पण घेऊन जातो सोबत. तेव्हा आता काय गरज आहे मस्ती करायची? जा ना आता, उशीर झाला, जा.
मीच नाही आलो.
चालेल चालेल जा.
ए थांब, आईंच्या साड्या घेऊन जातो का?
आईच्या साड्या घेऊन जातो.
ए, आईंच्या साड्या देशील जाता जाता?
आईच्या
हा देतो.
अर्धा तास झाला, हे वाजून जाते.
हा,
काय तू
हम्म, तूच म्हणले ना जास्त बडबड नाही करायची.
जास्त म्हणजे विनाकारण असं लय बोलायला लागला की जास्तच बोलतो, आणि नाही बोलला की फार कमीच बोलतो, काहीच बोलत नाही.
हम्म.
असं काय करतोय?
हम्म.
मुद्दाम करतो ना जाणून
<laughs>
आमच्या घरात दोन लहान बाळ आहेत. आमच्या घरात दोन बाळ आहेत, एक नितीन आणि एक निखिल. म्हणजे बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या होत्या, ताई ताई तुम्हाला किती मुलं आहेत? त्या दोन साड्या दे त्यांना. तुला फोन आला वाटतो, जा.
चला.
माझं काम केल्याबद्दल.
Bye bye.
Bye bye.
Hello.
जराशी त्या आलाच परत.
चप्पल नाही घाल, गरीब दिवस आले, चप्पल नाही घालायला.
हा असू दे, उमऱ्यावर नको पाय दिवस, जा.
उमऱ्या नाही.
मग बुट घाल, जा बुट घाल.
मग श्रीमंत वाटतो.
लयच बावळट आहे. श्रीमंत वाटत आपण गरीब माणसं आहे तो.
बघ, ही फाटलेली चप्पल घातली का लयच गरीब वाटत आणि बुट घातले का लय श्रीमंत वाटत.
हा.
मला मिडल क्लास पाहिजे.
मग कसली चप्पल आणायची सांग मला, कसली चप्पल घ्यायची तुला? आता बघा निखिल पाण्याची बाटली परत विसरलाय, कारण मी त्याला साड्या घ्यायला बोलवलं होतं, साड्या घेऊन जा म्हणून. साड्याची पिशवी घेऊन गेला आणि बॉटल विसरला आणि आला परत. <laughs>
ते जाताना प्रश्न काहीतरी विचारला होता, कसली चप्पल पाहिजे?
हा त्याच्यामुळे विसरला.
हीच नवीन पाहिजे.